तर उत्तराखंड इथे पर्यटनासाठी गेलेले आंबेगाव तालुक्यातील अवसरी खुर्द गावातील चोवीस पर्यटक सुखरूप असल्याची माहिती मिळालेली आहे. अडकलेल्या पर्यटकांपैकी अशोक टेमकर यांनी दुसऱ्याच्या नंबरवरनं फोन करून माहिती दिली आहे. अवसरी खुर्द येथील भैरवनाथ विद्यालयातील एकोणीसशे नव्वद सालची दहावीची बॅच ही पर्यटनासाठी उत्तराखंड इथे गेलेली होती आणि गंगोत्री इथे असताना ढगफुटीची घटना घडल्यामुळे परवापासून या सगळ्यांचा संपर्क तुटला होता. त्यामुळे सर्वांचेच नातेवाईक चिंतेत होते. आता मात्र या अडकलेल्या पर्यटकांचा संपर्क झालेला असून लवकरच पर्यटकांना सुखरूप आणलं जाणार असल्यामुळे नातेवाईकांची चिंता आता मिटलेली आहे. या संदर्भात आपण बोलूयात, आमचे प्रतिनिधी सचिन तोडकर आपल्यासोबत आहेत. सचिन, हे सगळे पर्यटक कुठून गेले होते, कधी गेले होते, किती जण आहेत आणि ते सध्या कुठे आहेत?
खरं तर आंबेगाव तालुक्यातील अवसरी बुद्रुक गावातील हे सर्व पर्यटक आहेत. अवसरी बुद्रुक अवसरी खुर्द गावातील भैरवनाथ विद्यालयातील एकोणीसशे नव्वद सालच्या इयत्ता दहावीच्या बॅचचे हे पर्यटक होते. इयत्ता दहावीच्या बॅचचे चोवीस पर्यटक हे फिरण्यासाठी उत्तराखंड या ठिकाणी गेले होते आणि उत्तराखंड येथे गेले असताना ही घटना घडली, त्यामुळे ते तिथे अडकले होते. शेवटचा त्यांचा जो स्टेटस आहे तो दोन दिवसापूर्वीचा होता. त्यानंतर या सर्व पर्यटकांचे संपर्क होत नव्हता. मात्र रात्री या पर्यटकांचा संपर्क झालाय. हे पर्यटक सुखरूप असल्याची माहिती रात्री मिळाली होती. तर आता या पर्यटकांपैकी जे विठ्ठल खेडकर हे जे पर्यटक आहेत त्यांनी स्वतः एक बाईक तिकडनं पाठवली आहे. हेलिकॉप्टरमधनं या सर्व पर्यटकांचं रेस्क्यू करण्यात आलंय आणि या सर्व पर्यटकांना गंगोत्रीवरून आता उत्तरकाशी या ठिकाणी आणण्यात आलं असून सर्व पर्यटक सुरक्षित आहेत आणि सर्व पर्यटकांचं रेस्क्यू करण्यात येत आहे.
बरं सचिन, धन्यवाद या माहितीसाठी.
स्टुडिओ.